आम्हाला आता अन्वीला आणि ओवीला घेऊन जायचं धावडशीला. येते ना अन्वी धावडशीला? धावडशीला कोण आहे?
आई बाबा.
आईबाबांजवळ येते. इकडे परिमावशी करते ओवीचा मेकअप. हा बघा, याच्यामध्ये आता मस्त ज्वारीची भाकरी चुरून घेतले. आपण आता मस्त चुरून खाऊ. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, monika pratik vlogच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे 23 तारीख आणि आज आहे आपल्या धावडशी गावची जत्रा. तर जत्रेनिमित्त आज आपल्याला काय गावाला जाणं काही शक्य नाही आहे, कारण की मी जी सुट्टी टाकली होती मित्रांनो ती 24, 25, 26 या 3 दिवसाची टाकली होती आणि पुढे आपल्याला सॅटर्डे संडे ऑफ भेटतो आहे. त्याच्यामुळे टोटल 5 दिवस मी गावाला असणार आहे. मित्रांनो, जत्रेचं एक खरं महत्त्व हे आजच्या दिवसाचं असतं, पहिल्या दिवसाचं असतं. त्याच्यामध्ये सातारा भागामध्ये आमच्याकडे असं बोलतात की ताजी आणि शिळी अशा 2 जत्रेचे प्रकार मोडतात आमच्या इकडं. बोलताना लोकं बोलतात आज या गावची ताजी जत्रा, उद्या या गावची शिळी जत्रा असं म्हणजे. मित्रांनो, जत्रेचा जो पहिला दिवस असतो ना त्याला ताजी जत्रा म्हणतात. ताजी जत्रा मुळात कशाला, तर कारण की या दिवशी प्रत्येकाच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य बनलेला असतो. आणि दुसऱ्या दिवशी शिळी जत्रा म्हणतात, कारण की त्या दिवशी प्रत्येकाच्या घरी मटण बिटण असतं खायला. तर एकंदरीत जत्रेचं वातावरण हे गोळामेळाचं असतं. पहिल्या दिवशी सोंगाच्या गाड्या निघतात, पालखी निघती, ऑर्केस्ट्रा असतो. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तमाशा बघायला भेटतो. पण आता या आचारसंहितेच्या काळात तमाशा विमाशा आहे की नाही ते आपल्याला माहीत नाही, ते पप्पाला फोन करून विचारावं लागेल. असेल तर मी तुम्हाला तमाशाचा व्हिडिओ पण दाखवेन आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, चला तर मग आता होतो मोनिकाकडं आणि तिकडून मला जायचं परत कामाला डबा घेऊन. आणि मग तिकडून मग उद्या सकाळी मी डायरेक्ट कुर्ल्यासाठी कॅब बुक करीन आणि कुर्ला नेहरू नगरवरून मग ST पकडून सातारला जाईन. तर तुम्हाला एकंदरीत STचा प्रवाससुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून येणारे अपकमिंग जे व्हिडिओ आहेत, फ्युचर व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटतील. एकंदरीत खूप धमाल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता निघतो मी. तर मित्रांनो, आता आपण आहे कुर्ला डेपोला. इकडून आता आपली 4:30 वाजता सातारासाठी गाडी आहे. मग आपण पोहोचू 10:30पर्यंत सातारला. मग बघू जाऊ कुठं अजून गाडी बघू येते का टायमावरती.
हे बघा, हे आहे पूर्ण कुर्ला नेहरू नगरचं ST stand. मी डायरेक्ट येताना कामातूनच कॅब करून आलो होतो. डायरेक्ट कुर्ल्याची बुक केली कॅब, त्याच्यामुळं मग इकडे येणं शक्य झालं लवकर, कारण की मग परत आपल्याला ट्रेन भेटली नसती इकडे यायला लवकर. 4 वाजताची ठाण्यावरून ट्रेन होती, ती परत इकडे यायला 5 तिला वाजले असते. तर हे बघा मित्रांनो, आता जस्ट गाडी भेटली आपल्याला आणि खायला पण घेतलं आपण. तर मित्रांनो, आता आपण सातारच्या एकदम जवळ आलोय. हे बघा मित्रांनो, इकडं आत्ताच पाऊस पडून गेलाय वाटतं, सगळं वल्ल वल्ल दिसतंय. आणि ही बघा, ही आपली गाडी हिरव्या आणि पांढऱ्या कलरमध्ये. तिचं तिकीट आपल्याला पडलं मित्रांनो 510 रुपये. शिवशाहीसारखीच पूर्ण गाडी आहे, फक्त हिला AC नाही.
या गाड्या चालवणं अवघड आहे, पण लय. पहिल्या गेअरवरती चलावर. चंदू. मित्रांनो, मग अशी 10 वाजताच पोचलो सातारमध्ये मी. आत्ता वाजले 10:30 आणि आत्ता चाललोय बहिणीकडं. बहिणीची गाडी घेऊन जायचं परत मला धावडशीला. आता आम्हाला आता अन्वीला आणि ओवीला घेऊन जायचं धावडशीला. येते ना अन्वी धावडशीला? धावडशीला कोण आहे?
आई बाबा.
आईबाबांजवळ येते. जत्रेमध्ये आपण काय घ्यायचं?
चॉकलेट.
मोबाईल घ्यायचा? मोबाईल, मोबाईल.
बैली गाडी.
बैलीच गाडी, बैलगाडी, बैलगाडी. मित्रांनो, तिला सांगायची ती बैलगाडीतून गेली आणि ती बोलली बैलीच गाडी गेली.
मी बैलात गाडी गेली.
बैलगाडीने गेली होती. कुठे गेली होती?
फिरायला.
धावडशीला असतं ना.
धावसे आत.
आणि ओवी दिदी पण बसली होती का? ओवी दिदी नाही बसली?
मी नव्हतीच गेली.
का ग?
मला नव्हतं जायचं, शिंग मारेल.
शिंग मारेल, घाबरते बैलाला.
मामा, पुढचा बैल होता ना आमचा, त्यांनी एकदा अन्वीला शिंग मारले.
हां. हां. कधी काहीतरी ते.
होय, तिथंच एका साईडला थांब. चप्पलची बात सगळ्या ह्याच्यात होती.
तर मित्रांनो, प्लॅनमध्ये झाला आता थोडा चेंज. आता फक्त मी, दीदी आणि या दोन पोरी, आम्ही चौघं जण चाललो आहे धावडशीला. त्या आत्या नाही येते धावडशीला.
हॅलो, आम्ही चाललोय आता गाडीवरून. आम्ही पहिला खाली आलोय आणि मग खाली ही आमची मम्मा आणि आमची अन्वी.
तू चालवतीस? चालवती होय?
तसं तू स्टार्ट कशी करते तसं करते.
हां.
आज हम जा रहे हम हमारे मामा के गांव.
ठीक आहे, चालव. हा बघा, इकडं मटन, हे सुक्कं चिकन, ज्वारीच्या भाकरी. आता आपण जेवणाला सुरुवात करूया. का हो चाचा, जेवा की. हाय हाय. चला, आता जेवतो, मग नंतर मग पुढं आपला व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. हा बघा, याच्यामध्ये आता मस्त ज्वारीची भाकरी चुरून घेतली आपण. आता मस्त चुरून खाऊ. तर मित्रांनो, आता दुपारचे झाले 3:30 आणि मगाशी मी आलो आहे 11 वाजता मुंबईवरून. ओवीला, अन्वीला आणि दीदीला घेऊन इकडे चालू डायरेक्ट. मग अशी मग जेवलो, इथे घराची थोडी साफसफाई इथे केली आणि आता परत मग गावात जाईन फिरण्यासाठी. इकडे परिमावशी करते ओवीचा मेकअप. ओवी, गावात यायचंय? काय खाणार आहे? अगं चॉकलेट, एवढी छोटीशी डिमांड. जाऊ दे, आपण ओवीला फक्त एक चॉकलेट घेऊन जाऊ आणि ओवीला खुश करू. ही आपल्या धावडशी गावची जत्रा मित्रांनो. ए, हे बघा किती मेकअप केला आमच्या परीने. लिपस्टिक लावतील याला. काय एवढा मेकअप केलायस तू?
असाच चांगली दिसते ना म्हणून.
चांगली दिसतेस तू, मग एवढा मेकअप का केलाय?
असाच चांगली दिसते म्हणून. असं कळलं नाही पाहिजे आपण दोघं बहीण भाऊ आहे.
तिचे डोळे बघ कसे झाले.
हे घे बाबा त्या पैशातून.
100 रुपयाची घे म्हणते बॉल डॉल. किती? 100 रुपये.
हे नकोय बाबा, प्लास्टिक आहे नुसतं बघ वाचतंय.
ते दोन दोन दिवसात पण मोडून टाकतात. 8:30 वाजायला आले.
मित्रांनो, आत्ता सगळ्यांचं जेवण बिवण झालं आणि पाहुणे रावळे पण आपले गेले सगळे. तर मग आजचा हा व्हिडिओ मी आता इकडे एंड करतो, नाहीतर लांबवला तर खूप मोठा व्हिडिओ जाईल. तर मग चला मग पुन्हा भेटू आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. तर चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.